दक्षिण पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघाच्या भाजपा कार्यालयामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मतदार संपर्क ॲपचा शुभारंभ करण्यात आला आहे यावेळी देवेंद्र फडणवीस म्हणाले की या ॲपचा पहिला, पहिला प्रयोग हा गोव्यातील निवडणुकीमध्ये केला होता आणि आम्हाला त्यात प्रचंड यश मिळालं होतं महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये याची सुरुवात आता आपण करणार आहोत याचा पहिला प्रयोग आम्ही गोव्याच्या निवडणुकीमध्ये केला होता आणि प्रचंड यश आम्हाला गोव्याच्या निवडणुकीमध्ये या ॲपच्या माध्यमातून प्राप्त झालं त्यानंतर डॉक्टर गिलामींना मी विनंती केली होती की के संपूर्ण महाराष्ट्राकरता तुम्ही सगळा डेटा तयार करून हा ॲप तयार करा त्याप्रमाणे त्यांनी तो ॲप तयार केला आहे आणि आज जरी दक्षिण पश्चिमचं मॉचिंग आपण केलं असलं तरी महाराष्ट्रातल्या सर्व मतदारसंघामध्ये याची सुरुवात आपण करणार आहोत लवकरच डॉक्टर गिलानी पुन्हा येतील आणि सगळ्यांचं ट्रेनिंग घेतील कारण नुसतं ॲप देऊन चालणार नाही दे। प्रत्येकाला त्याचं ट्रेनिंग द्यावं लागेल ते ट्रेनिंग त्या ठिकाणी ते, ते देतील आणि मला विश्वास आहे आणि आवाज कमी देऊ आणि मला विश्वास आहे की या ठिकाणी ज्या प्रकारच्या वेगवेगळ्या ॲप्लिकेशन्स या ॲपच्या माध्यमातून आपल्याला करायला मिळणार आहे त्यातनं इलेक्शन तर सोपं होईलच पण अकाउंटेबिलिटी देखील येईल अनेक वेळा अनेक कार्यकर्ते मला सांगतात आम्ही इतकी मेहनत करतो इतक्या लोकांपर्यंत जातो आणि जातच नाही तो नुसतं रिपोर्टिंग करतो तर असे जे रिपोर्टिंग बाज कार्यकर्ते असतात ते या ॲपमुळे उघडे पडणार आहे आणि जे खर काम करणारे आहेत त्यांचं रिकग्नेशन होणार आहे कारण या ॲपमध्ये मला थेट समजणार आहे की रितेश गावंडे किती लोकांपर्यंत पोहोचलाय किती लोकांशी तो भेटलेला आहे किती लोकांशी तो बोललाय त्यातले किती पॉझिटिव्ह आहेत किती निगेटिव्ह आहेत असं सगळं मॅनेजमेंट त्यातनं होणार आहे त्यामुळे एक चांगली अकाउंटेबिलिटी यातनं तयार होणार आहे आपल्याला कल्पना आहे की आता आपण डिजिटल युगात हो। आहोत आणि डिजिटल युगामध्ये सगळ्या गोष्टी या डिजिटल माध्यमातून अकाउंटेबिलिटी आणणाऱ्या आहेत एफिशियन्सी आणणाऱ्या आहेत आणि म्हणून आपण आयापिकी तैयार के मैं मैं आपको इतना ही कहना चाहता हूँ आपका टारगेट विधानसभा है लेकिन मेरा टारगेट लोकसभा है तो इसको इसका प्रयोग हम लोकसभा में पूरा करेंगे और लोकसभा में ऑन ग्राउंड ट्रेनिंग सबकी हो जाएगी तो विधानसभा में और ज्यादा तो तैयारी से लोग रहेंगे इसलिए मुझे पता है आपको विदेश भी जाना है तो आप वहाँ से आकर तुरंत हमारे एक्सटेंसिव ट्रेनिंग प्रोग्राम शुरू कीजिए हाँ और आपको ट्रेनर्स की भी संख्या बढ़ानी पड़ेगी क्योंकि अपने को इसको पूरे महाराष्ट्र में जब ले जाना है तो ट्रेनिंग के कई सेशन हमको करने पड़ेंगे तो आप जल्दी से जल्दी इसकी शुरुआत करेंगे मैं आपका बहुत बहुत अभिनंदन करता हूँ आपको बहुत बधाई देता हूँ हाँ अतिशय फास्ट ब्रेकिंग अशा प्रकार ऐप हा त्यांनी अत्यंत रिसर्चनी मेहनतीने तयार केला आहे आम्ही देखील त्यांना बरेच इनपुट्स दिले पण त्याच्यामध्ये सगळी मेहनत आणि सगळं नॉलेज हे त्यांचं स्वतःचं आहे आणि म्हणून मी त्यांना देखील मनापासून शुभेच्छा देतो कारण आपण तर वर्षानुवर्ष निवडणुकीचं काम करतो तेव्हा निवडणूक कशी चालते आपल्याला माहिती आहे पण त्यांनी त्या कामाचा रिसर्च केला आणि त्याच्यामध्ये काय कमी राहतात हे समजून त्या कमी संपवण्याकरता हा ॲप तयार केला आहे त्यामुळे निश्चितपणे आपल्याला त्याचा एक मोठा फायदा होईल मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आज आपल्याला कल्पना आहे की ट्रिपल आय आय टीचं नागपूरचे उद्घाटन आहे गडकरी साहेब त्या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि म्हणून मला देखील त्या ठिकाणी पोचायचं आहे मग आपल्या सगळ्यांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद